तर मित्रांनो, शेतकरी बंधूंनो, चला आपल्या रानात आपण आज आलेलो आहोत. चला, आज शेतकऱ्यांची हाल चाललेली आहे मित्रांनो. सध्या यूट्यूबला भरपूर ब्लॉग बनवले, पर पहिल्यासारखे आता जास्त तिप्पट वाढले खूप तुमच्या आशीर्वादाने. आज मी तुम्हाला सध्या कसं दाखवत आहे, चला उठूया आता निवांत. उडदाची स्थिती, पावसाचं वातावरण झालंय मित्रांनो. आता उडीद काढायला कोणीच नाही, माणसंच मिळणार मित्रांनो. ते बाहेरची आले ते काही कामाचीच नाहीत मित्रांनो. तर आमचा उडीद काढायला आलाय, पावसाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी कसं करायचं मित्रांनो सांगा ना. काय कायचा उडीद काढून बसला. सर मित्रांनो, असं प्रकार उडीद काढायला आलाय सगळीकडं. असं आमचं आज खूपच वातावरण बदललं, काय सांगावं मित्रांनो. पाऊस तर मोठा आला. उडदाचं कसं व्हायचं मित्रांनो? आम्ही काय खायचं, काय खायचं सांगा ना मित्रांनो. पाऊस तर असा शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय, कसं शक्य आहे मित्रांनो? काय करू आम्ही तरी बघा. तर मित्रांनो, खूपच छान झालंय. तर आता काय करावं, खूप अवघड परिस्थिती होऊन बसली मित्रांनो. मी तुम्हाला इकडं दाखवत आहे कसं इकडं झालेलं आहे उडीद. तर मित्रांनो, खाली बी परिस्थिती अशी झालेली. तर मित्रांनो, खूपच कष्ट केलं. आता आमचं कसं व्हायचं उडीद काढून, किती परिस्थिती अवघड होऊन बसली मित्रांनो. तर पाऊस आला, कसं व्हायचं ह्या उडदाचं, आम्ही कसं खायचं सांगा ना. खूपच परिस्थिती अवघड आहे मित्रांनो, खूपच अवघड. ह्या पावसाने तर अवघड केलं. पाऊस तर उघडाना, पाळी घालायची नाही, उडीद काढायचा नाही, आलेला तोंडाचा घास तोंडात घालून द्यायना पाऊस. इतकी प्रकाराची परिस्थिती चाली मित्रांनो. आणि खूपच आज ते तरडायसारखं आहे मित्रांनो. कसं करू, किती अवघड आहे मित्रांनो. आज तर छान एवढं करतं की मेहनत. यूट्यूबला बी मित्रांनो खूपच व्हिडिओ आहेत माझे. तर मित्रांनो, इतकं रानात कष्ट करून, इतकं ही करून, तर असं परिस्थिती मित्रांनो, असं उडीद आलाय आमचा, तर अवघड होऊन बसलं. तर पावसाने भिजला असता या उडदाचं कसं कर येऊ शकतात. आणि आता कर येऊन तर काय करावं मित्रांनो, पाऊस उघडला तर आज उडीद काढायला असता. माणसं मिळत नाहीत, वेळेची वेळ मशनी मिळत नाहीत. परिस्थिती खूपच बिकट चाललेली आहे. आज पावसाचं वातावरण, पोळीचे सण आलाय, त्यामुळं पावसाचं वातावरण झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा. Thank you.